राज्य युवा पुरस्कारासाठी पंधरा फेब्रुवारीपर्यंत करा अर्ज, जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी दिले आवाहन. अर्ज कसा करायचा? राज्य युवा पुरस्कार क्रीडा विभागामार्फत राज्य युवा पुरस्कार सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाकरिता नामांकने मागविण्यात आली आहेत. अर्हता धारण करणाऱ्या युवक, युवती व संस्थांनी आपले नामांकन अर्ज प्रस्ताव दिनांक पंधरा फेब्रुवारीपर्यंत सादर करावे, असे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी बी एस महानकर यांनी केले आहे. राष्ट्र व राज्य निर्माणामध्ये युवकांची महत्त्वपूर्ण भूमिका असून मोठ्या संख्येने युवा वर्ग, संस्था राज्यात सामाजिक कार्य करीत आहेत. युवामध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव देणे, त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याला प्रोत्साहन देणे, त्यांचा गुणगौरव करणे आवश्यक आहे. राज्याचे युवा धोरण अंतर्गत युवांच्या सामाजिक कार्याचा गौरव करण्यासाठी राज्य युवा पुरस्कार शासन निर्णय दिनांक बारा जानेवारी दोन हजार तेरानुसार देण्यात येते. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात राज्यस्तरावर राज्य युवा पुरस्कार क्रीडा विभागाच्या क्षेत्रीय विभागस्तरनुसार प्रत्येक विभागातील एक युवक, एक युवती व एक नोंदणीकृत संस्था यांना देण्यात येणार आहेत. या पुरस्काराचे स्वरूप युवक युवती यांना रोख पन्नास हजार रुपये, संस्थेत एक लाख रुपये तसेच गौरवपत्र, सन्मानचिन्ह असे राहणार आहेत. राज्य युवा पुरस्कारासाठी युवा अथवा युवा विकासाचे कार्य करणाऱ्या संस्था यांची गत तीन वर्षामध्ये केलेल्या कामगिरीचे मूल्यांकन विचारात घेण्यात येणार असून राज्य युवा पुरस्कार सन दोन हजार तेवीस चोवीससाठी अर्ज पंधरा फेब्रुवारीपर्यंत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयात सादर करणे आवश्यक राहणार आहे. अर्जाचा नमुना जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय किंवा sport Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध राहतील. राज्यातील जास्तीत जास्त युवा व युवा विकासाचे कार्य करणाऱ्या संस्था यांनी पुरस्कारासाठी अर्ज सादर करण्याचे आवाहन क्रीडा व युवक सेवा संचालनालयाचे आयुक्त यांनी केले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.